नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत बरं का मित्रांनो. तर सकाळ सकाळी मेंढरं सोडली ते आणि आपल्या तुरीच्या रानात आणली ते बरं का. तर हुड घ्या, हुड हुड हुड. तर या ठिकाणी मित्रांनो हो का हे हरभऱ्याचं ढगळ आहे बरं का असं, आणि हरभरा काढलेला आहे ह्यो. परंतु विषय काय होता, आता इकडचे शेतकरी जे हिरवं आहे ते हिरवं ठेवते ते बरं का. आता हे हरभऱ्याचं कडप्या जाग्यावर मांडलीत आहे आणि ह्या हरभऱ्याला मेंढर त्रास देते ते. आता तुरीच्या वावरातनं कांद्याच्या रानात मेंढर बोलावली ते सकाळ सकाळी मस्तपैकी आळ असली ते. आता थोड्या टायमाने भाकरी तिला जेवायचं सुंदर असं मस्त. कुठं आहे कोकरं राहील बघा माग. तर हे आपल्याला मित्रांनो भेटलंय कांद्याचं रान बरं का सुंदर असं. तर ह्या कांद्याच्या रानात मेंढरं सकाळ धरणं चरत होती आणि आता थोडं आपटायला तुरीच्या रानात नेली होती. तर तुरीच्या रानातनं मेंढरं बाहेर निघली ते आणि कांद्याच्या वावरात आली ते बरं का. हो का, हे असं कांदे सगळ्या वावरात पूर्णपणे, कारण हे माथ्याचं रान आहे काळवटाचं, आणि यंदा बाजार नसल्यामुळं शेतकरी कंटाळून गेलाय. हे का आता हे आम्हाला दोन दिवस तर काय कांदा खपत नाही आप्पा.
हा
अरे कसं काय आप्पा, बरं आहे का राजे?
बरं बरं
हा
बरं आहे गावत या याडा आपलं.
हा मग काय गावलं तर पाहिजे महत्वाचं, आपण इतक्या लांब आलोय म्हणल्या.
मग काय बरं
हम्म जमतंय नाही काय अडचण. आता भाकरी त्याला जीव आपण कुठंतरी.
बर गोडेगावच्या तळ्या पाणी येऊन
हा गोडेगावच्या तळ्यावर पाण्यावर निवा.
पाणी पाजून गोडेगावच्या तळाने आणू पटराने चारीत चारीत.
हा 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 जमतंय नाही काय अडचण.
हा
हम्म आणि म्हणलं संध्याकाळी आपण काहीतरी हुरडा पार्टी बनवू निवांत.
हा मग काय.
आता मित्रांनो तुम्ही पाहू शकता पलीकडं हरभऱ्याचं रान पाहिलं, इकडं खालती ज्वारी आहेत बरं का, आणि इकडं ज्वारी अशा आहेत इतक्या टेस्टी आणि चवदार आहेत मित्रांनो की खरंच नादभरी ज्वारी टेस्टी आहेत बरं का. आता थोडेसे ज्वारीचा आपण हे करणार आहे हुरडा. तर हुरड्याचा सेपरेट तुमच्या समोर व्हिडिओ मांडणार आहे मित्रांनो. एकदम सुंदर असा हुरडा पार्टी आपण बनवणार आहे ज्वारीची बरं का, एकदम टेस्टी लागते. बाबा काय होय,
हा अरे आता बरेच वाजा अकरा वाजा आले, भूक लागली या.
साडे अकरा वाजली तर साडे अकरा.
साडे अकरा वाजे आता कांद्या पाच त्यांच्या चरल्या.
हा
आता आमच्या गोडेगावच्या तळ्यावर आमच्या पाण्यावर यायच्या गडी बरे पाणी पाणी तीन चार वाजता जाणार तुला इकडे पिंपळ भांडा म्हणून गाव आहे.
बर बर, पिंपळ होंडा
हा पिंपळ भांडा, त्या पिंपळ भांड्याला शेतकऱ्याची गाडी घेऊन अर्धा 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 किलो आपला अर्धा किलो आपला अर्धा अर्धा किलो मटण आणि आपला एक नाईन्टी मला एक नाईन्टी मस्त पैकी टक आणि अर्धा अर्धा किलो मोठा सांच बोकडाचं पिंपळ पिंपळगाव होंड्याला जाऊन तू घेऊन येऊ.
मटन. हम्म. <laughs> बर हा बर बर चालतंय,
मस्त आयुष्य आरामात संध्याकाळी जेवायचं.
जमतंय. बरं आता भाकरी बोलावली तर फोन करून सांगितलंय मी. सत्तर तुझं कसं काय नियोजन, भूक बीक लागली का? हा बर,
भूक लागली या. केला होता फोन मी.
तुम्ही केलता होय?
हा, बोलावलं.
मग बोलावलंय का व्यवस्थित भाकरी? जमतंय नाही काय अडचण.
हम्म.
काकू येईल भाकरी घेऊन.
हा.
हम्म. हो का, या अशा प्रकारचं नियोजन असतं मित्रांनो. सकाळची मेंढरं सोडायची आणि हरासाठी आपण साईडला नेतो बरं का, बिराडापासून जिथं चारा आहे तिथं न्यायची मेंढरं. सकाळची एकदम अकरा बारा वाजेपर्यंत फुगवायची आणि बारा साडे अकरा साडे अकरा वाजता घरी बायांना फोन करायचा बिराडाव की बाबा आम्ही ह्या ह्या ठिकाणी आहे, आम्हाला भाकरी घेऊन या. तर आता फोनमुळं कुठलीच अडचण येत नाही. जर एखाद्या दिवशी आता कदाचित जर समजा मोबाईलला चार्जिंग नसेल किंवा बाबा काहीतरी प्रॉब्लेम असेल, रेंज नसेल, तर त्या ठिकाणी काय होतं मग आता आम्ही चौघ जण आहेत, मेंढरं सगळी मिळून येतं. मग एक जण जायचं बायांना सांगायचं बाबा अमक्या अमक्या ठिकाणी येऊ द्या. आता हिकडच्या शिवारात आम्ही थोडंफार म्हणजे पहिल्यांदाच आलोय आम्ही, परंतु बाबा हे मेंढपाळाच्या जीवनात असं असतं, रस्ता ऑटोमॅटिक सापडतो मित्रांनो. काय असेल भगवंताची लीला, जरी आपल्याला माहिती नसलं तरी त्या ठिकाणी पुढे गेलं की रस्ता ऑटोमॅटिक सापडतो, कारण रानावानातून फिरतो आपण आणि एक नजर ती रानामाळ्यातलीच बाबा नजर झालेली आहे आमची मित्रांनो, त्यामुळे रस्ता सापडतो. आणि खरंच हे एक कलेचं जीवन आहे मित्रांनो, धनगरी कला जीवन उगाच माझ्या चॅनलचं नाव नाही, कलेचं जीवन आहे आणि खरंच कलाकारी जीवन आहे मित्रांनो. हे इतकं जे जीवन जगणं सोपं नाही बरं का. आणि दुसरी गोष्ट, फ्रेश वातावरणात, फ्रेश हवेत आणि फ्रेश रानात जेवण करायचं, फिरायचं रोजच्या रोज, कुठलं म्हणजे बाबा नाही का असं
बारा तेरा वर्षाचा त्याच्या मिश्या बघा, गडी बघा.
<laughs> बघा गडी सकाळ सकाळी मेंढर फुगून एकदम टाकाटक मध्ये उभी राहिली ते बरं का मित्रांनो. आता आपण कांद्याच्या रानात उभी राहिली ते, त्यामुळं साईडला बोलवायची बाहेर आणि ह्या इथं कुठंतरी उभी करून जेवायचं बरं का. ते अशा प्रकारची पात मित्रांनो, ही पात आहे ना लय आवडीने मेंढर खाती तर राव. असं कांद कांदा तर लय आवडीने खाती तर. चला आता काकू येईल थोड्या टायमाने भाकर घेऊन, तोपर्यंत आपली साईडला मेंढर घेऊ. कांदा आणा बोल कांद, मी काकूला जरा आडवा जातो. हा तर ह्या ठिकाणी आपली मेंढर हो का हे हरभऱ्याच्या रानात मित्रांनो. आता हरभऱ्याची सुगी चालू आहे इकडे शेतकऱ्याची, तर हरभऱ्याची सुगी चालू असल्यामुळे आता हे रान सगळी मोकळे झाले ते बरं का. हरभऱ्याचं हो का इथं बुसकट आहे आणि तिकडून आली काकू, काकू आली भाकरी घेऊन. तर आता जेवाय बसायची काकूला, आता ती कशी घे जातो ना.
तिथं आता या बाबळी खाली बसून सावलीला थोडस जीवूया. तर ह्या ठिकाणी पटांगणात मेंढर आणून उभी केली ते बरं का मित्रांनो. आप्पा कांदा आणलं होय. बर
काय सांग
ओके, दोन चार कांदा आपलं टेन्शन नाही. काकू आली भाकरी घेऊन आणि आता जेवायचं. अरे पडेल मेंढर जाते बा बसकटाव. हा हा होय, हे बसा गाड्या हो जेवायला.
बसतोय का ते पाणी हातून ते मग ताट धुवा घेतलं होतं
बघ
दादा तुला चटणी यार ही कांदे का नाही पोरा चिरला आंधी कसे ते हे कांद हे जनात आणि माझा चाकू
मला बी दे की.
द्या इकडं मी देते.
फळला. सध्या दिवस चटणी
हे दर दर आहे तुला फोडलाय कांदा.
तुला नाही
बघू इकडे ते कांदा, ते दे कांदा इकडे, मी फोडतो त्याच्या जाग्यावर त्याला
आणते मी.
कशाने फोडला
बोकीने फोडतो ना
तो कशाने फोडला
दर ना.
ते इकडे. ते जोंधळीची भाकर लय टेस्टी.
तो कशाने फोडला
बुक्कीनी ताटली फोडलाय वाटतं त्यो.
हा ना जेवायला
बरं असू दे, ताटली मग.
म्हणते खात नाही मग
<laughs>
ते लोक मग
तर मित्रांनो या जेवायला सुंदर असं सुकटीची.
आता आम्ही जेवाय बसलो मित्रांनो, ये जेवायला
बर काय काय कालवण आहे आप्पा?
कालवण आहे सुकटीची चटणी, मिरचीची चटणी, ठेचा आणि दुसरं काय काय माहित बाबा डब्यात.
हम्म हम्म डब्यात काहीतरी असं पातळ वांग्याचं यायचं नाही तर आमटी
हम्म दोन तीन कालवण आहेत.
बटाट्याचे
बटाट्याचं आहे का?
हम्म आणि या मित्रांनो जेवायला आता जेवतो फुगसतो.
आता दिवसभर चालायचं या
हम्म
लागा
मला म्हणले का पळी नसती का आणली मी
गोष्ट का मेरे
ते बापाला त्यांना दिलं ना.
दुष्कटाव जातील का मेंढरो.
दे ठेवून दे.
तर मित्रांनो हे कसं नियोजन वाटलं बा कमेंट मध्ये सांगा बरं का.
हो
फ्रेश वातावरणात जेवण. हा काय बाजरीची भाकर, इकडे ज्वारीची भाकर आहे,
बाटली भरली ते पाणी हे पिया लावणे
कांदा हे. बाबा आता बरं वाटतंय ना?
नाही, एक नंबर जेवाय पोटात असल्या बरं पडतं.
<laughs> बाबा लय भूक लागली होती.
त्याला ते
त्याने घेतलाय ना.
तांब्यात पाणी ओतून जर का
ज्वारी पार अंडी दे तू
जा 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 जा.
बाटली बांधाला मग होता आलाय का तिथली आणते मी बाटली.
बरं, इथं इथंच बसा यायची म्हणलं, इथं बांधा ठेवा येईल.
मग तेच की जा.
नाही तर मग तिथं आहे ती तिथली एक आणते दुसरी.
घे टाकून.
मस्त होता आलाय बा.
बरं बेरड दमवाज गडी बरं.
वाकलाय फार मेंढरू आहे फार.
बरं आप्पा
आर बिराडा आणायची चार वाजता त्या गोष्टी
ये दमाने बेरडा बघू मग मोर कसं आहे कसं. हा ही बाय आता पडलं म्हणजे येई चार आणि बसायचं त्याचं बसायचं नका.
चाराना बसा तर तिथं तरी कुठं काय आहे चिमट्यात
नाही नाही सांगतो दुसरं दुसरं लागला कुठं लाक्यात बेरड राम दे गडी बघू मग कसं आहे. यो मावळता होता
तर ते बा आजचे दिवस बसले म्हणजे मग माणसं हे होत.
दिसे मी नव्हते म्हणतोय वावर त्या कांद्याच दिसत होत.
हा ह्याच्यातनी गोडी बांधली नाही खायला गावात.
गवत आहे.
मग काय कुठे कुठे हम्म कुठे रंडाळते.
अरे नाही त्या कुडी
उद्या त्या बायच्यात बसाय गावात ती कोपरा खाऊन दिली बो बोगा बागाय चिपाड उचलून दिली गावात लय बोगा आहे.
चला बाबा उठा आता, चला.
चला ध- धमकी ह्याला येऊन दे लगेच कुठं उठा.
बर येस तर जा.
नका पका दोन चार गो- गोळ्या टाकन कंच मोठं गोबरं असलं तर पाणी पिलपार मरेल उपाशी.
तर मित्रांनो अशा प्रकारचे आमचं सुंदर असं जेवण झालं बरं का. आता या ठिकाणी मेंढरं गडीभर बसली ते आणि एक आप्पाचं कोकरं गेलंय मोठं मेंढरातलं घरी, तर ते सत्तर आणाय गेलाय तिकडं घरी बिराडाव जवळच आहे. तर तिकडून कोकरं घेऊन येईल आणि मग इथनं मेंढरं आपण पाण्यावर बोलावणार आहे. तर अशा प्रकारचं सुंदर असं वातावरणात आपल्या या सुंदर अशा वातावरणात जेवण झालंय बरं का. तर कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर थांबतो या ठिकाणी, भेटूया एकदा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये उद्या. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.